आपण महाराष्ट्रातील विविध नामवंत पत्रकारांसोबत आहोत. मराठी पत्रकार परिषदेचे हे सर्व पत्रकार बांधव आहेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आपल्या या विवेकानंद आश्रमासाठी भेट देण्यासाठी आलेले आहेत.
थोडं क्लोज येऊन घ्या.
त्या काळचे तत्कालीन मुख्यमंत्री यांच्या सहकार्यानं हे विवेकानंद स्मारक या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. मराठी पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष चंद्रकांत बर्डे आपल्यासोबत आहेत. आपण विवेकानंद आश्रमाच्या जे स्मारक विकसित करण्यात आले आहे त्या ठिकाणी आहोत. आपण सरांकडून या ठिकाणी जाऊन जाणून घेऊया की त्यांना या ठिकाणी आल्यानंतर काय वाटलं. मी
खऱ्या अर्थाने बुलढाणा जिल्ह्यामध्ये राहत असताना एवढं रमणीय आणि इतकं छान पर्यटन स्थळ आम्हाला आज पाहायला मिळालं. पहिल्यांदा मी या ठिकाणी हिवरा आश्रमला आलो आहे. बुलढाणा जिल्ह्यातील हे खरोखर पर्यटन स्थळ इतकं सुंदर आणि इतकं छान बनवलेलं आहे. या ठिकाणी शुकदासजी महाराज यांच्या प्रयत्नाने हे स्थळ या ठिकाणी स्थापित करण्यात आलेलं आहे. मी जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण राज्यातील लोकांना सांगेल की आपण या ठिकाणी एकदा तरी आलं पाहिजे आणि हे स्थळ आणि इथले काम, इथलं शैक्षणिक क्षेत्र, शैक्षणिक काम, आरोग्याचं काम या सर्व गोष्टी पाहायला पाहिजे. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी विनामूल्य शिक्षण आणि विनामूल्य आरोग्याची सेवाही या ठिकाणी दिल्या जाते. अशा पर्यटन स्थळाला आपण एकदा तरी आपण सर्वांनी भेट द्यावी एवढीच विनंती.
टेम्पररी व्यवस्था केली. आता ते रेडीमेड आणलं ते संडास एक लेडीजसाठी, एक जेंट्ससाठी.
हा,
आता इथं लोक पावसाळ्याच्या दिवसात जर आले ना, बोले व्हायचे त्याच्यात.
त्या एस एम देशमुख सर्व सर्व टीम होती तिथे.
हा हा हा.
तिथे असं गव्हर्नमेंट
या ठिकाणी विविध प्रकारची खेळणी आपल्याला दिसतात. सहा एकराच्या परिसरात हे विवेकानंद स्मारक या ठिकाणी बनवण्यात आलं आहे. मिनी कन्याकुमारी म्हणून या स्थळाला गणण्यात येतं. मराठी पत्रकार परिषदेचे सर्व पत्रकार बांधव आज या स्थळाला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
जामनेरपासून चार पाच किलोमीटर.
आपल्यासोबत राजेशजी डिडोळकर आहेत, मराठी पत्रकार परिषदेचे ते
समन्वयक आहे.
समन्वयक आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण विवेकानंद आश्रमाला आणि परिसराला भेट दिल्यानंतर आपल्याला काय वाटलं?
मी बुलढाणा जिल्ह्याचाच तसा रहिवासी आहे. बुलढाणा जिल्ह्यातही विवेकानंद आश्रमाची ख्याती सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु असंही काही विवेकानंद आश्रमांनी डेव्हलप केलं असेल अशी जाणीवच नव्हती.
प्रति कन्याकुमारी अशी स्थिती मी आज डोळ्याने बघितलेली आहे. जिल्ह्यातील सगळ्या पर्यटकांना विनंती आहे की किमान एकदा तरी या स्थळाला भेट देऊन आपण कन्याकुमारीला न जाऊ न शकणाऱ्या लोकांनी इथे येऊन भेट द्यावे. प्रति कन्याकुमारीला जो आनंद मिळतो तशीच विवेकानंद आश्रमाला भेट दिल्यानंतरही आपल्याला पर्यटक म्हणून एक वेगळा आनंद मिळेल. विवेकानंदांच्या प्रती आपल्याला आदरांजलीसुद्धा या ठिकाणी वाहता येईल आणि त्यांच्या स्मृतींना पुन्हा एक अभिवादनसुद्धा या ठिकाणी होऊ शकतं.
लॉनवर टाकूया दोन मिनिटं. परत आणखी पाच दहा मिनिटं त्यात वेळ जातो.
हा, राहू द्या.